श्री राम समर्थ, jay jay raguveer samarth, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, परमार्थ वाचन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. त्रिविध तापांचा त्रास कसा कमी होईल? मानव जीवन हे सुखद आणि समाधानी व्हावे असे प्रत्येकाचे स्वप्न असते. पण हे जीवन अनेक अडथळ्यांनी, दुःखांनी आणि यातनांनी भरलेले आहे. याच दुःखांची मुळे त्रिविध ताप म्हणजेच आध्यात्मिक, आधिभौतिक, आधिदैविक या संकल्पनेत स्पष्ट केली गेली आहेत. ही संकल्पना प्राचीन भारतीय तत्त्वज्ञानातून आली असून मानवी जीवनातील दुःखांचे मूळ कारण दर्शवते. हे त्रिविध ताप म्हणजे काय आहेत, ते कसे निर्माण होतात आणि परमार्थाच्या सहाय्याने त्यावर कसा उपाय करता येईल, हे आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. त्रिविध ताप म्हणजे काय? एक, आध्यात्मिक ताप. हा ताप स्वतःच्या शरीर व मनाशी संबंधित असतो. शरीरातील आजार, मानसिक तणाव, भीती, राग, लोभ, मत्सर, चिंता, अहंकार, मोह व आसक्ती हे या तापाचे स्वरूप आहे. मन अस्थिर झाल्याने मानवी जीवनात दुःख वाढते. 2. आधिभौतिक ताप. हा ताप इतर जीव, माणसे, प्राणी, वस्तू यांच्यामुळे होतो. उदाहरणार्थ शत्रूचा त्रास, समाजातील स्पर्धा, नातेवाईकांची बेफिकिरी, चोरी, अपघात, प्राण्यांचा त्रास इत्यादी. 3. आधिदैविक ताप. हा ताप निसर्ग किंवा अदृश्य शक्तींशी संबंधित असतो. नैसर्गिक आपत्ती, उष्माघात, पावसाभावी दुष्काळ, पूर, भूकंप, आकाशीय आपत्ती, ग्रहण, ग्रहस्थितीचा परिणाम, कर्मफळे इत्यादी यात मोडतात. त्रिविध तापांचे मूळ कारण अज्ञान. त्रिविध तापांची मुळे मानवी अज्ञानात आहे. जेव्हा मनुष्य स्वतःला केवळ शरीर मानतो, तेव्हा तो भौतिक गोष्टींमध्ये आसक्त होतो. ही आसक्तीच सर्व तापांचे मूळ आहे. शंकराचार्यांनी मायावी जगातून बाहेर पडण्यासाठी ज्ञानाची गरज असल्याचे सांगितले आहे. परमार्थ म्हणजेच आध्यात्मिक ज्ञान, साधना, आत्मानुभूती व परमेश्वराशी एकरूपता हाच एकमात्र उपाय आहे. परमार्थाने त्रिविध तापांवर उपाय. साधना, आत्मशुद्धीचा मार्ग. साधना म्हणजे भगवंताच्या चरणी मन एकवटणे. यात जप, ध्यान, कीर्तन, नामस्मरण, भजन, व्रत आदी क्रिया येतात. राम नाम घ्या रे साधू हो, नामची जीवित का, असे संत तुकाराम सांगतात. नामस्मरणामुळे मन स्थिर होते आणि आध्यात्मिक ताप कमी होतो. ज्ञानमार्ग, आत्मतत्वाचा शोध. कोण मी, हा प्रश्न विचारून आत्म्याचे स्वरूप जाणणे हा परमार्थाचा गाभा आहे. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात, न जायते म्रियते वा कदाचित, आत्मा नश्वर नाही, तो अजन्मा आहे. हे आत्मज्ञान झाल्यावर शरीरसंबंधी दुःखांना फारसा परिणाम होत नाही. भक्तिमार्ग, प्रेमाने समर्पण. ईश्वरप्रेमाने त्रास विसरता येतो. भक्ती ही आत्मशुद्धीचा मार्ग आहे. भक्त रामदासांनी सांगितले, देवाची नाम्य रत केले मन, तयासी का होई दुःखाचा कारण. भक्तीमुळे माणूस इतर जीवांवर प्रेम करतो आणि त्यामुळे आधिभौतिक ताप आपोआप कमी होतो. निष्काम कर्मयोग, मननियंत्रण व समाधान. कर्म करताना फळाची अपेक्षा न करता कर्म करणे हा निष्काम कर्मयोग आहे.
कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन असे भगवद्गीतेत श्रीकृष्ण सांगतात. फळांच्या आसक्तीमुळे निर्माण होणारा राग, लोभ, मोह यांचे निर्मूलन झाले की मन शांत होते आणि त्रास कमी होतो. सत्संग, सकारात्मक ऊर्जा. सत्पुरुषांच्या संगतीतून चांगले विचार, संयम, श्रद्धा आणि समज येते. सत्संग हे मनाची दिशा बदलणारे आणि जीवनाला अर्थ देणारे साधन आहे. त्यातून अज्ञान दूर होते आणि तापांचे कारण नष्ट होते. संतांचा दृष्टिकोन. संत तुकाराम. आम्ही जातो अमुच्या गावा, आम्हा विष्णूचं नाम घेता सुखाचा ठावा. तुकाराम महाराज नामस्मरणात त्रिविध तापांपासून मुक्ती मानतात. संत ज्ञानेश्वर. जे कान्हिय दुःख चित्तासी, ते ते तुटे साधनासी. साधनेने त्रास नाहीसे होतात. त्यांनी भगवद्गीता मराठीत भाषांतर करून लोकांपर्यंत आत्मज्ञान पोहोचवले. समर्थ रामदास स्वामी. त्यांनी कर्म, भक्ती आणि वैराग्य यांचा संगम साधून रामनामात त्रिविध तापांची चिकित्सा केली. त्यांच्या दासबोध मध्ये याबद्दल सुंदर विवेचन आहे. आध्यात्मिक जीवनशैलीची गरज. आजच्या काळात मानवी जीवनात ताणतणाव, स्पर्धा, अपुरी चैन, अधांतरीपणा यांनी त्रिविध ताप अधिक वाढले आहेत. त्यासाठी निरोगी मन आणि शांत विचारांची गरज आहे. परमार्थाचा स्वीकार केल्यास शरीराच्या व्याधी सहन करता येतात, मनाचे संतुलन राखता येते, समाजातील स्पर्धेला सकारात्मकपणे पाहता येते, निसर्गाचे अनुकूल अननुकूल परिणाम स्वीकारता येतात, कर्म, प्रारब्ध आणि ईश्वर यांच्यावर श्रद्धा निर्माण होते. निष्कर्ष. त्रिविध ताप हे मानवाच्या अज्ञान, आसक्ती आणि अहंकारातून निर्माण होतात. त्यांचा प्रतिकार बाह्य उपायांनी शक्य नाही. परमार्थ म्हणजेच आत्मज्ञान, भक्ती, साधना, निष्काम सेवा आणि सत्संग यांद्वारेच या तापांपासून खरे समाधान मिळते. बाह्य परिस्थिती न बदलता अंतःकरण बदलल्यासच तापांची तीव्रता कमी होते. म्हणूनच परमार्थ हेच खरे औषध आहे, जे त्रिविध तापांवर उपचार करतो आणि माणसाला आत्मिक सुख व शांततेकडे घेऊन जातो. ज्या मना नाम वसे तेथे सर्व ताप नासे. श्री एकनाथ महाराज. श्री राम समर्थ. jay jay raguveer samarth. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स जरूर करा.